शासनाचा लाल बावटे की CITU, CITU. कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, CITU, CITU.
आपल्या सीआयटीच्या वतीनं पूर्ण देशभरात मागणी दिवस साजरा केला जात आहे आणि त्या मागणी दिवसानिमित्त जे कामगार आहेत, त्या कामगारांचे जे कायदे रद्द केलेले आहेत ते कायदे परत घ्यावेत आणि कामगारांच्या हिताचे कायदे करावेत, यासाठी आपण सर्व भारतभरात आज हे आंदोलन करत आहोत. खरोखर आता परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट आहे, कारण अशा गटप्रवर्तक, इतर कामगार संघटना, नंतर शालेय पोषण आहार, त्याचबरोबर अंगणवाडी असेल, सर्व कर्मचाऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. ज्या पद्धतीनं काम करून घेतलं जातं त्या पद्धतीनं त्यांना जो मोबदला मिळतो तो मोबदला मिळत नाही आणि हे सरकार फक्त राबवून घ्यायचं काम करत आहे आणि या विरोधात हे आंदोलन आहे. आता गटप्रवर्तकांची जर अवस्था बघाल तर त्यांना दोन बहिणी भांडणं लावण्याचे काम हे सरकारने केलेलं आहे. आशांना 7,000, 5,000 वाढवले आणि गटप्रवर्तकांना 1,000. हा का न्याय झाला का? हे फक्त भांडणं लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्याही पुढचं बोलायचं म्हणाल तर ही लाडकी बहीण योजना आली. मला सांगा, आशांना मानधन द्यायला, गटप्रवर्तकांना मानधन वाढ द्यायला सरकारजवळ पैसा नाही आणि तोच पैसा लाडक्या बहिणीला देण्यासाठी त्यांच्याजवळ आहे. हा कुठला न्याय हो? मला फक्त सरकारला एकच सांगायचं आहे, हे जे दुजाभाव करतात ते करू नका. माझ्या आशा बहिणी, माझ्या गटप्रवर्तक, माझे शालेय पोषण कर्मचारी हे काय असे रस्त्यावर पडलेले नाहीत. तुम्ही काम करून घेता त्या पद्धतीनं मोबदला द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जर त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला मोबदला दिला नाही तर पुढच्या काळात जे काही तीव्र आंदोलन केले जातील त्याला सरकारला सामोरं जावं लागेल.